नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे, शिक्षण महर्षी गुरुवर्य रायगे शिंदे महाविद्यालय, परांडा, जिल्हा धाराशिव. आम्ही आज परांडा तालुक्यातील वागेगव्हाण ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, पावसानं भयानक असं नुकसान झालेलं आहे, अशा कुटुंबाला धीर देण्यासाठी आमच्या महाविद्यालयातर्फे आम्ही या गावातील जे जे नुकसान झालेलं आहे अशा लोकांना आम्ही ही किट घेऊन आलेलो आहोत. कमीत कमी फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्यांना आधार देत आहोत. आपण पाहत असाल की संपूर्ण देशामध्ये आज या 2-3 दिवसामध्ये पूर्ण परांडा तालुका हा पाण्यानं व्यापलेला आहे. आपण पाहत असाल की ABP महाबाला पाहिलं तुम्ही, स्टार टीव्हीला पाहिलं, अनेक चॅनलवरती आपण पाहिलं असेल. अशा गावात आम्ही आलेलो आहोत आणि या गावामध्ये आज या ठिकाणी आपलं नाव काय? तानाजी जगताप आपल्या समोर आहेत.
तानाजी अरुण जगताप.
आम्ही त्यांना, त्यांचे मुलंच आहेत, 2-3 ठिकाणी आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांना आम्ही ही किट पोच करत आहोत. तेव्हा आज या गावांमध्ये जी परिस्थिती जी आहे अगदी न पाहण्यासारखी झालेली आहे. आपण या प्रत्येक घरामध्ये जर गेलं तर प्रत्येक घरामध्ये पूर्ण पाणी आहे, चिखल आहे. आजही आणखीन पावसाचं वातावरण त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. तेव्हा त्यांना आधार द्यावा या हेतून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या महाविद्यालयाच्या वतीने त्यांना किट देतो. तेव्हा आपण थोडक्यात माहिती द्या, काय अवस्था झाली तुमची?
अवस्था लय बिकट होती, म्हणजे लय बेकार. बघल तिकडं असं पाणीच दुसरीकडे बघल तिकडं पाणी होतं. इकडं कुणीकडे बी बघू द्या पाणी, फक्त एवढी म्हणजे एक 0.75 एकर जागा एवढी राहिली होती, एवढ्यातच आम्ही होतो जनावरांसाठी.
पाणी साचलं तुम्ही कुठे होते?
काय इथंच होतो पुन्हा बंगल्यावर.
घरात थांबली होती?
वर चढायला गेल्यावर पाणी जास्त.
पाणी कधी कमी झालं?
पुन्हा संध्याकाळी 7-8च्या दरम्यान कमी व्हायला चालू झालं थोडं. जरा थोडं खाली कमी गेलं मग जरा आधार लागायला लागला.
बरं. म्हणजे बघा किती वाईट अवस्था होती. तेव्हा आम्ही आमच्या महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभाग जो आहे या विभागाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी महाविद्यालयामध्ये आलो आहोत. आमच्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर महेश कुमार माने सर आहेत, आमचे पर्यवेक्षक प्राध्यापक देशमुख सर आहेत, आमचे पूर्ण महाविद्यालयाची आमची टीम आहे. हे राष्ट्रीय सेवा योजनेचे आमचे एक विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत. आम्ही सर्व मिळून या गावामध्ये व्हिजिट दिली, पूर्ण पाणी केलेले आहे. तेव्हा आमच्याकडून फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्यांना ही मदत केलेली आहे. धन्यवाद.